तर नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतोय. तर जसं आता गणपती वगैरे पूजेला बसलेत आणि सर्वप्रथम गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मी आज पहिला दिवस आहे, तर आता आपण तिकडे चाललो आहे, नाचायला वगैरे जाणार, तर आपण व्हिडिओ दाखवणार आहोत सर्व. तर तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आम्ही आता सर्वजण चाललो आहे नाचण्याच्या गावामध्ये.
हाफ ग्लास पियाला, त्याच्यानंतर पोटाला थोडासा रेस्ट द्यायचा.
गावात गावात
त्याच्यानंतर
गावामध्ये गावात नाही.
गावामध्ये हा
हा.
नंतर काही चपाती खातो ना आपण, आपण तेवढा घ्यायचे.
आणि पाऊस वगैरे येणार आहे ना, आम्ही छत्री एकांतपणे गेलेलो आहे.
छत्री कुणीच नाही आणणार, सहा जण छत्री कुणीच नाही आणणार.
लावून दोन चपात्या खायच्या. जसं आता
तसं पण घामान भिजणार आहे टी शर्ट.
हा.
तुझ्या अगोदरच जास्त म्हणून एकच खा, तुला दोन खायला लागेल. त्याच्यानंतर थोडासा अजून थोडा टाइम दौडायचा. रूल त्यांचा बनवला की बॉडी बॉडी म्हणजे तसं नसतं ना. आता जर दीपूदाचा घे, दीपूदाचा थोडा अलग आहे, त्यांनी पण पहिल्यापासून त्याला सवय लागली, ते तुझ्या बॉडीने त्यांनी हे केला नाही.
हा हा नको टाकू, हा कट कर, हा कट कर,
सर्व तयारीत आहेत. हा फुल जोशात एकदम.
हे कट करून टाका. माझा थोबडा नको टाकू युट्यूबवर.
नाही नाही, फुल जोशामध्ये
तुला व्ह्यूज पाहिजेत ना, व्ह्यूज पाहिजेत ना, माझा थोबडा नको टाकू.
आज फुल जोशात आहे हा.
चतुर्थीला गण माझ्या घरी, गण माझ्या घरी, गण माझ्या घरी. बसोनी मखरात मोठा गाजा वाजाओ, मोठा गाजा वाजाओ, मोठा गाजा वाजाओ. करू प्रसाद मोदक, करू हारात फुलांचे, करू प्रसाद मोदक, करू हारात फुलांचे. होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे, होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे. करू जीवन आनंदे आज गौरे गणाचे, करू पूजन आनंदे आज गौरे गणाचे. होय जीवन सार्थक बोला भक्त जनाचे, होय जीवन सार्थक बोला भक्त जनाचे. शुभ कार्या प्रारंभी देवा तुला रे मान, देवा तुला रे मान, देवा तुला रे मान.
विद्या चौसष्ट कला देवा तुलाच रे जाण, देवा तुलाच रे जाण, देवा तुलाच रे जाण. तेथे सेते चरण धारे माझ्या लाडक्या गणाचे, रेती सीती चरण धारे माझ्या लाडक्या गणाचे. होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे, होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे. करू पूजन आनंदे आज गौरी गणाचे, करू पूजन आनंदे आज गौरी गणाचे. होय जीवन सार्थक बोला भक्त जनाचे, होय जीवन सार्थक बोला भक्त जनाचे. अज्ञाने पामराना देवा तुझाच आधार, देवा तुझाच आधार, देवा तुझाच आधार. दुखी दलितांना देवा करशील उद्धार, देवा करशील उद्धार, देवा करशील उद्धार. तुझ्या चरणी ठेवी माता, तुझ्या चरणी ठेवी माता, त्याला भय कुणाचे. होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनाचे, होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनाचे. करू जीवन आनंदे आज गौरी गणाचे, करू जीवन आनंदे आज गौरी गणाचे. होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनाचे, होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनाचे. सखाराम गुरुना दे तुझ्या चरणीचा ठेवा, तुझ्या चरणीचा ठेवा, तुझ्या चरणीचा ठेवा. हरिचंद्रावर ठेवी सदा तुझ्या कृपेची नजर देवा, तुझ्या कृपेची नजर देवा, तुझ्या कृपेची नजर देवा. जगदाता विश्वनाथा देई आशिष प्रेमाचे, जगदाता विश्वनाथा देई आशिष प्रेमाचे. होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे, होय जीवन सार्थक भोळ्या भक्त जनांचे. करू जीवन आनंदे आज गौरी गणाचे, करू जीवन आनंदे आज गौरी गणाचे. होय जीवन सार्थक भोळा भक्त जनाचे होय जीवन सार्थक भोळा भक्त जनाचे.
मी बघ
हे बसायला तुम्हाला पाहिजे ना? तुम्हाला बसायला दादा हा या. अरे पप्पा किधर आहे?
नमस्कार, आलो का नाही मग?
हा?
ए तिकडे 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 प्रसादी घे. ए प्रसादी घे. इकडचा काय उचलायचा नाही फक्त. चल चल प्रसादी. आता खाल्ला आता बघ, खातोय.
हो इकडे माझ्या नको दाखवू.
डाएट वाईज ना.
रूप पाहुना पाहुना डोळे भरून रूप पाहुना. काल काही गुण तुझे गाताना गाताना डोळे भरून रूप पाहुना पाहुना डोळे भरून रूप पाहुना.
ओम श्री गजा देवा.
हे क्लिअर. अरे आपण आला मोरया.
ते प्रसाद दे रवी, प्रसाद दे. देवाचे प्रसाद दे. ठीक आहे, इकडून प्रसाद दे होता. देवाच्या प्रसादाला नाही नाही बोलायचं.
आनंद मिळे. तुझा खेळ न्यारा कुणाला कळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे. तुझे गुण गाता तुझे गुण गाता आनंद मिळे. तुझा खेळ न्यारा कुणाला कळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे.
असता जवळी दिसेना जनाला,
असता जवळी दिसेना कुणाला,
तुझ विन शांती मिळेना मनाला,
तुझा विन शांती मिळेना मनाला,
तुझ विन शांती मिळेना मनाला,
तुझा विन शांती मिळेना मनाला.
आठवण येता दुःख पळे, आठवण येता दुःख पळे.
तुझे गुण गाता, तुझे गुण गाता आनंद मिळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे.
गजानन तू या विश्वात वाळी,
गजानन तो या विश्वास वारे,
गजानन तू या विश्वात वाळी,
गजानन तो या विश्वास वारे,
आम्हापासून या कृपा मज झाली.
आम्हा दुनिया
ब्रह्मज्ञान घेता बुद्धी मिळे, ब्रह्मज्ञान घेता बुद्धी मिळे.
तुझे गुण गाता, तुझे गुण गाता आनंद मिळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे,
तुझा खेळ न्यारा कुणाला कळे, तुझा खेळ न्यारा कुणाला कळे.
भगवान गावदेवी माते बजरंग बली
अखंड कवी रामचंद्र पंडित घराण्याचा
विजय असो.
गण धावरे गणा पावरे, गण धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण.
गाव रे, तू दर्शन आम्हाला लाव रे.
गाणं धावरे गाणं पावरे, गाणं धावरे गाणं पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला लावरे.
गणा धाव रे गणा पाव रे, गणा धाव रे गणा पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दे रे.
गाणं धावरे गाणं पावरे, गाणं धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला धावरे.
तुझ्या कृपेची छाया असू दे, ए तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे.
ध्यानी मनी नाव तुझे असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे,
तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे.
ध्यानी मनी नाव तुझे असू दे, ध्यानी मनी नाव तुझे असू दे.
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन आम्हाला दे रे.
पावरे मला पावरे, गाणं धावरे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला लावरे.
माझी वादळात सापडली नाव रे, दोऱ्या किनारी आहे माझं गाव रे.
वादळात सापडली नाव रे, किनारी आहे माझं गाव रे.
माझी वादळात सापडली नाव रे, दोऱ्या किनारी आहे माझं गाव रे.
माझी वादळात सापडली गाव रे, दूर किनारी आहे माझा गाव रे.
तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तो दर्शन आम्हाला दाव रे.
गाणं धाव रे मला पावरे, गाणं धाव रे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तो दर्शन आम्हाला लाव रे.
गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन आम्हाला दे रे.
गाणं धाव रे मला पावरे, गाणं धाव रे मला पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला लावरे. तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तो दर्शन आम्हाला गावरे. घेऊन माठ माथ्यावर टुमकत चालली पाण्यावर, चोर कुठून आले बाई ग, चोर कुठून आले बाई ग. घेऊन माठ माथ्यावर टुमकत चालले पाण्यावर, घेऊन माठ माथ्यावर टुमकत चालले पाण्यावर, चोर कुठून आले बाई ग, चोर कुठून आले बाई ग. वार वादळ सुटलं बाई, त्यात पदराची जाणच नाही, त्यात पदराची जाणच नाही, त्यात पदराची जाणच नाही. पायी पैंजण वाजते ग बाई, ही साऱ्यांना बोलवित जाई, हे साऱ्यांना बोलवत जाई, हे साऱ्यांना बोलवित जाई. फिरवित डोळे गरा गरा टुमकत चालली पाण्यावर, चोर कुठून आले बाई ग, चोर कुठून आले बाई ग. घेऊन माठ माथ्यावर टुमकत चालले पाण्यावर, घेऊन माठ माथ्यावर टुमकत चालले पाण्यावर, चोर कुठून आले बाई ग, चोर कुठून आले बाई ग.
मी पण बघित राहिलो मला कधी होता असं आणि हा दादा.
चल तुझं
पैसे टाकतोस का? पैसे नाही काही टाकणार. पाय पडलास?
हो.
हं?
गोले बिले.
यान बघ ए ते काय करू रे त्या रोशन बघ.
सुपती घ्या आणि सगळ्यांनी घेऊ द्या.
डाबा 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 डाबा.
ए मा- मा- ए माझं लागले, माझं नको.
ए गायक, ए गायक, आमचे गायक, नवीन नवीन गायक.
मी तिकडे घरी घेतो बघा.
बोला.
नाही.